श्री स्वामी समर्थ. मी प्रत्येक व्हिडिओमधून महाराजांच्या किंवा आपल्या स्वामी महाराजांच्या प्रचार व प्रसाराचं काम करते. तर माझी एकच इच्छा आहे की ह्या पृथ्वीतलावरती महाराजांच्या सेवेकऱ्यांची संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत जावी, हा माझा साफ उद्देश आहे. तर महाराजांनी आपल्या अनुभवातून खूप लोकांना सांगितलेलं आहे की मी शरीररूपी जरी ह्या दुनियेमध्ये नसेल, ह्या पृथ्वीवरती नसेल, तर अग्नी, वारा, वायू, धरती, या धर्तीवर येणारी अनेक झाडे, फले, फुले सगळ्यामध्ये मी आहे असं महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. कारण अशाच प्रकारच्या प्रचिती, अनुभव महाराज सेवेकरांना देत असतात. आपण म्हणतो की महाराज कुठे आहेत, महाराज नाही, ते फक्त एका प्रतिमेमध्ये दिसतात, एका मूर्तीमध्ये दिसतात, पण असं नाही आहे. जे सेवेकरी महाराजांच्यावर खूप विश्वास ठेवतात आणि ज्या घरामध्ये महाराजांची सेवा केली जाते त्या लोकांना जाऊन विचारा महाराज आहेत की नाही, ते नेहमी तुम्हाला नक्की सांगतील की महाराज आजही आहेत. महाराज जरी शरीररूपी नसले तर आपल्याला जेव्हा संकटामध्ये आपण असतो तेव्हा ते अशा प्रकारे आपल्याला मदत करून जातात की जणू ते शरीररूपी ह्या दुनियेमध्ये आहेत आणि मुक्त रूपातून ते येऊन आपल्या सर्वांची, आपल्या सर्व सेवेकऱ्यांची, स्वामींच्या ते मदत करून जातात. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते, तुम्ही सर्वांनी महाराजांची सेवा करा, त्यांच्यावरती निशंकपणे विश्वास ठेवा आणि त्यांची निस्वार्थ मनाने सेवा करा. तुमच्या प्रत्येक दुःखामध्ये त्यांना यावंच लागतं, फक्त तुम्ही एक कळकळीनं त्यांना हाक द्यायची असते. तर एक अशाच कुटुंबातील एक दादा होता, ज्या ज्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा आपल्या महाराजांच्यावरती खूप विश्वास होता. अगदी कितीही वाईट वेळ आली, कोणताही प्रसंग असो, त्यांच्या तोंडातून जे शब्द निघायचा तो एकच असायचा की श्री स्वामी समर्थ. तर महाराजांच्यावरती आपण जो विश्वास ठेवतो तो अशा प्रकारचा ठेवायचा असतो की कितीही वाईट वेळ आली, कितीही घरामध्ये वाईट गोष्ट घडली तर आपल्या तोंडातून, आपल्या मुखातून एकच वाक्य निघालं पाहिजे, शेवटी महाराजांची इच्छा असेल. असं बोलाल तेव्हा महाराजही तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही वाईट गोष्ट घडून देणार नाहीत आणि जरी घडली तरी तुम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही. आजचा दिवस आपल्याला दिसतो, आज आपण जिथे उभा आहे तिथून एक भिंतीच्या अलीकडे जे काय आहे ते आपल्याला दिसतं, पण भिंतीच्या पलीकडे काय आहे हे फक्त आपल्या महाराजांना दिसतं. त्यामुळे तुम्ही महाराजांचे निर्णय चुकतात असं कधीच समजू नका. महा आपण आजच्या दिवसाचा विचार करून गोष्टीचा निर्णय घेतो, पण महाराज जेव्हा सेवेकऱ्याच्या आयुष्यामध्ये एखादा निर्णय घेतात तेव्हा ते आजचा दिवस बघून न घेता ते त्या सेवेकऱ्याच्या आयुष्यात ह्या निर्णयामुळे पुढे जाऊन काय होईल ह्या सगळा विचार करून महाराज आज निर्णय घेतात. त्यामुळे आपल्या स्वामी महाराजांचे निर्णय कधीच चुकत नाहीत. तर अशाच एक दादाचा आज मी तुम्हाला अनुभव सांगते. तर ते दादा म्हणतात, मला स्वामींचे खूप अनुभव आलेत, पण त्यातला हा एक अनुभव आहे. मी बारावीमध्ये होतो तेव्हा मी क्लासला येत जात होतो, ते अगदी सायकलने जात होतो. त्यामुळे मी एकटा असायचो किंवा माझ्याबरोबर माझे मित्रमंडळ काही वेळा असायचे. पण एके दिवशी असं झालं, मी सायकलने क्लासला गेलो.
आणि क्लास सुटल्यानंतर मी घरी यायला लागलो. मी कोणालाही काही न बोलता किंवा कुठ कोणाचीही खोड वगैरे न काढता मी शांतपणे गपचूप माझी सायकल चालवत चालवत घरी येत होतो. पण एक अचानक एक पिसळलेला कुत्रा माझ्या मागे लागला. तर ते लागल्यामुळे मी इतका घाबरलो की मी त्यात तिथं काहीच करू शकत नव्हतो. मी एकच केलं की माझ्या सायकलचं स्पीड वाढवलं आणि मी जोरजोरात सायकलचे पॅडल मारून मी सायकल चालवू लागलो. मी सायकल न थांबवता अगदी फास्टमध्ये चालवत होतो, पण तो कुत्रा काही थांबत नव्हता. इतक्या जोरात सायकल चालवूनही तो कुत्रा काहीच ऐकायला तयार नव्हता. तो माझी पाठच सोडत नव्हता. तो खूप जोरजोरात भुंकत होता आणि तेवढं मी जास्त घाबरत होतो. शेवट माझ्याकडे त्या सायकलचं स्पीड वाढवण्या वे पलीकडं काहीच माझ्याकडं पर्याय नव्हता. मग मी माझ्या मनामध्ये आतून स्वामींचा एक आवाज आला. मी महाराजांना मनोमन प्रार्थना केली की मला या कुत्र्यापासून वाचवा. मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप मनातल्या मनात चालू केला. आणि मी इतका घाबरलो होतो की मी अगदी इतक्या फा फक्त माझ्या डोक्यात एकच होतं की मी सायकल चालवायची, फास्ट चालवायची आणि त्या कुत्र्याच्या तावडीतून सुटायचं. आणि त्यामध्ये मी महाराजांचा जप करत होतो करत होतो. त्यातमध्ये महाराजांचा जप करता करता पुढे गेल्यानंतर मला थोडीशी जाणीव झाली की ते कुत्र्याचा आवाज बंद झाला आहे. आणि मी मागं वळून पाहिलं तर ते मला कुत्रं दिसत नव्हतं. मग मी थोडं पुढं गेल्यावरती सायकल थांबवली आणि त्यानंतर प्रॉपर जेव्हा पाठीमागं पाहिलं तर कुत्रं कुठंच नव्हतं. म्हणजे ते पाठीमागंच त्यांनी त्याचा पिछा सोडलेला होता. मग त्यामुळे त्यांना तेव्हा जाणवलं की श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपण जेव्हा नामस्मरण चालू केलं तेव्हा त्यांनी त्या कुत्र्यालाही अशी बुद्धी दिली की त्याचा पाठलाग सोड. म्हणजे जर तो कुत्रा चावला असता तर त्या सेवेकरी दादांचं आज काहीच खरं नव्हतं. एक पिसळलेला कुत्रा चावल्यानंतर काय होतं आता हे सांगायची गरज नाही. तर ते दादा घाबरले होते. त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या स्वामी महाराजांना त्या दुःखामध्ये हाक दिली तर महाराजांना तिथे यावं लागलं. त्या कुत्र्याला त्याच्या पाठलाग जो करत होता तो कुत्रा, त्या कुत्र्याला महाराजांना थांबवावं लागलं, त्याची मती बदलावी लागली. महाराज काही करू शकतात. महाराज सूक्ष्म स्वरूपात येऊनही कुणाच्याही बुद्धीमध्येही जाऊ शकतात, तर कुणाच्या कृतीमध्येही जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही महाराजांना हलक्यामध्ये कधीच घेऊ नका. तुम्ही फक्त सेवा करा आणि त्यानंतर तुम्ही अनुभव सांगा. आणि जर हे व्हिडिओ ऐकता ऐकता जर कोणी सेवा चालू केली आणि त्यांना जर अनुभव येत असतील तर तुम्ही तुमचे ते सर्व अनुभव मला कमेंटद्वारे सांगत राहा. म्हणजे जर मी ते अनुभव आणखीन लोकांच्याबरोबर शेअर केले तर लोकांना महाराजांचे अनुभव कसे असतात, महाराज कशी प्रचिती दाखवतात किंवा प्रचिती लोकांना देतात, सेवेकरांना देतात, हे सर्व लोकांना समजेल व महाराजांची सेवा करायला ते सुरुवात करतील. हे सर्व व्हिडिओ बनवण्यापाठीमागं माझा फक्त एकच उद्देश आहे की तुम्ही सर्वांनी महाराजांच्यावरती अगदी डोळे झाकून विश्वास ठेवा आणि तुम्ही जर संकटाच्या वेळी महाराजांना फक्त डोळे झाकून जर फक्त श्री स्वामी समर्थ आणि ह्या संकटातून तुम्ही वाचवा एवढं जरी बोललात तर येतील. पण त्यासाठी तुम्हाला संकट असो अगर नसो, तुम्ही सुखात असा अगर दुःखात असा, ह्या दोन्ही वेळी तुम्हाला पहिल्यांदा स्वामींची सेवा करावी लागेल. शेवट तेही सेवेकराची परीक्षा हे घेतातच. जर संकटाच्या वेळी तुम्ही त्यांना हाक देत असाल पण सुख आलं आणि आनंद असाल, तुम्ही आनंदी असाल तर तुम्ही जर त्यांना विसरत असाल तर तेव्हाही ते महाराज बघतच असतात. त्यामुळे तुम्ही असं कधीच करू नका. आनंदाच्या वेळीही त्यांना विसरू नका आणि दुःखाच्या वेळी तर अजिबातच विसरणार नाही, ते काही सांगायला नाही लागत, पण आनंदाच्या वेळी तुम्ही त्यांना बिलकुलच विसरू नका.
कारण महाराजांना महाराजांची साथ तुम्हाला जर दुःखाच्या आणि संकटाच्या वेळी जर हवी असेल तर तुम्हाला आनंदाच्या आणि सुखाच्या वेळेतही महाराजांची सेवा करावी लागेल. आणि सेवा म्हणजे त्यासाठी तुम्हाला मोठमोठ्या रकमा द्याव्या कुठं लागणार नाहीत किंवा मोठमोठ्या रकमेचे पैसे जे असतात मोठमोठ्या तेवढं तुम्हाला द्यायची गरज नाही. कुठं गुंतवा गुंतवणूक करायची गरज नाही. एखादा बिझनेस गुंतवणूक करायची असेल तरी आपण मोठमोठ्या रकमा गुंतवतो, याची माहितीही नसते आपल्याला की याचं पुढं जाऊन काही होऊ शकतो, तो बिझनेस वाढूही शकतो किंवा बंदही पडू शकतो. मग त्यामध्ये तुम्ही लॉस प्रॉफिट हे पुढचा विचार न करता आज जर गुंतवणूक करत असाल, जिथं तुम्हाला माहीतही नाही की तिथं पुढं जाऊन काय होणार आहे, तर तुम्ही आज महाराजांची सेवा का नाही करत? कारण त्यात तुम्हाला आज गॅरंटी आहे की पुढं जाऊन ह्याचं चांगलंच होणार आहे. मग एवढी गॅरंटी ज्या गोष्टीची आहे त्यामध्ये तुम्ही तुमचा वेळ द्यायचा आहे, फक्त तिथं पैसे गुंतवायची गरज नाही. मग मी म्हणते तुम्ही तिथं वेळ गुंतवायला काय हरकत आहे? तिथं तर गॅरंटी आहे शंभर टक्के की पुढं जाऊन या गोष्टीमुळे आज जी सेवा करतो याच्यामुळे पुढं जाऊन आपल्याला कुठेही एक पर्सेंट काय अर्धा पर्सेंटसुद्धा आपल्याला कुठंही दुःखाला वगैरे फेस करावं लागणार नाही. तिथं आपल्याला शंभर टक्के चांगलंच आपलं होणार आहे, याची गॅरंटी आपल्या स्वामींच्या सेवा मार्गामध्ये आहे. मग तुम्ही एक बिझनेस उभा करताना जसा विचार नाही करत, तर स्वामींची सेवा करतानाही पुढचा विचार करू नका. सेवा करणं तुमचं काम आहे. तुमच्या सेवेला पुढे जाऊन अनुभव देणं, प्रचिती देणं, तुम्हाला संकटातून बाहेर काढणं आपल्या स्वामी महाराजांचं काम आहे. जशी आपली आई आपल्याला सांभाळते, दुःखाच्या वेळी आपल्याला मदत करते, आपल्या तोंडावरून हात फिरवते, तशीच ही आपल्या सगळ्या ब्रह्मांडाची आई आहे, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ. तर ही आई दुःखाच्या वेळी, संकटाच्या वेळी आपल्या सर्व भक्तांच्या बरोबर असते, आपल्या सर्व सेवेकऱ्यांच्या बरोबर असते. त्यांना कधीही एकटं सोडत नाही, कधीही त्यांना दुःखाच्या वेळी त्यांची साथ सोडत नाही. रक्ताची नाती तिथं साथ सोडतात, तिथं आपण काय माणसांच्यावरती विश्वास ठेवणार? त्यापेक्षा आपण एक सूक्ष्म किंवा मोठ्या स्वरूपात येऊन मदत करून जाणाऱ्या आपल्या स्वामी माऊलीवरती विश्वास ठेवायला काहीच हरकत नाही. म्हणून मी तुम्हाला नेहमी विनंती करत असते, तुम्ही सर्वांनी महाराजांची सेवा करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज नोटिफिकेशनद्वारे समजत राहतील. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि जे दुःखात लोक असतील त्यांना नक्की शेअर करा किंवा त्यांना माझ्या लिंकपर्यंत नक्की तुम्ही पोहोचवा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.